श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आता उद्या आहे गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. तर मग गुरुपुष्यामृत योगावरती सोनं खरेदी करणं खूप शुभ मान म्हणतात. पण बघा, आता आपल्या सारख्या सर्वसामान्यांना सोनं खरेदी करणं तर शक्य होत नाही. तर मग आपण अगदी एक साधी वस्तू जरी खरेदी केली पण ती खूप महत्त्वाची आहे, अतिशय लक्ष्मीला आवडणारी अशी ही वस्तू आहे. मग ती कोणती वस्तू आहे आणि आपल्याला ती खरेदी करायची आहे, तर याचबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. बघा, आता गुरुवारी, गुरुवार म्हटलं तर प्रत्येक गुरुवार हा आपल्यासाठी खूपच महत्त्वाचा असतो. मग गुरुवारी आपण स्वामींच्या सेवा करतो, गुरूंची सेवा करतो. पण गुरुवारी विशेष असं काय आहे तर बघा, गुरुवारी आहे आषाढी अमावस्या, गतहरी अमावस्या देखील म्हटलं जातं, तसेच दीप अमावस्या आहे आणि हा एक असा संयोग सुवर्ण योग जुळून आलेला आहे. याच दिवशी आलेला आहे आपला वर्षातील पहिला गुरुपुष्यामृत योग. मग बघा, आता या अमावस्येला गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे यावेळेस. पण गुरुपुष्यामृत योग हा अतिशय महत्त्वाचा योग मानला जातो. गुरुपुष्यामृत योग खूप महत्त्वाचा आहे, कारण की सत्तावीस नक्षत्रापैकी पुष्य नक्षत्र हे शुभ नक्षत्र आहे आणि जेव्हा हे नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा त्याला गुरुपुष्यामृत योग म्हटलं जातं. म्हणजे गुरुवारी पुष्य नक्षत्र या योगात केलेले कार्य दीर्घकाळ टिकते. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले तर याची बघा शुभता वाढतच जाते. मग हा दिवस मंत्रसिद्धीसाठी, खरेदी करण्यासाठी, गुरुपूजनासाठी खूपच शुभ आहे. बघा, पुष्य नक्षत्रात म्हणजे आपण कोणतेही कार्य केले तर ते खूपच आपल्या जीवनासाठी एक शुभ फलदायी देणारच ठरतं. तर मग बघा, आपल्याला या शुभ योगावरती काही गोष्टी खरेदी करायच्या आहेत. मग आता मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, सोनं तर अर्थातच आपल्याला खरेदी करणं शक्य होत नाहीये, कारण की आता सोन्याचे भाव तर खूपच वाढलेले आहेत. मग आपण अगदी सोन्याला लाजवेल अशी गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या आहेत. बघा, सोन्यापेक्षाही मौल्यवान आहेत आणि त्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये असायलाच पाहिजेत. सोनं तरी बघा आपण चोरांच्या भीतीनं ते घरातच राहतंय, पण या गोष्टी आपल्याकडे असल्या तर नक्कीच आपण जीवन कुठंतरी सार्थकी लागेल. पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ मानलं जातं, नक्षत्रांचा राजा असं देखील म्हटलं जातं. मग आपण या इतक्या शुभ दिवशी, तसेच दीपाअमावस्या देखील आहे, महालक्ष्मीकारक योग तयार झाला आहे. मग या वस्तू आपण आपल्या घरामध्ये घेऊन यायच्याच आहेत. बघा, आता बघा, आपण या दिवशी तुमच्याकडे जर समजा देवघरात कोणती मूर्ती नसेल, मग बाळकृष्ण असेल, गायवासरूची असेल, मग कोणतीही असू द्या, समजा आपल्याकडे महादेवाचं म्हणजे शिवलिंग नसेल, मग तुम्ही ते आणा. आता आपला लगेच श्रावण महिना देखील चालू होणार आहे. आपल्याला समजा देवपूजेच्या साहित्यामधल्या ज्या गोष्टी लागतात, एखादा ग्रंथ असेल तो देखील तुम्ही घेऊ शकतात नक्कीच. आता श्रावण महिन्यामध्ये आपण शिवलीला अमृत पारायणाची सेवा आपली असतीच आहे, तर मग आपण त्यासाठी ते शिवलीला अमृत ग्रंथ देखील घेऊ शकतो. मग जो कोणी बघा या दिवशी या गोष्टी घेईल, खरंच तुमच्या जीवनामध्ये नक्कीच सोन्यासारखे दिवस येतील बघा. मग आता या दिवशी सोनं का घेतात? कारण की या दिवशी सोनं जर घेतलं तर त्याच्यावर कधीच विकण्याची म्हणजे सोनं वगैरे विकण्याची, ते कधी घाण वगैरे ठेवण्याची वेळ येत नाही. मग बघा आपण आपल्या देवघरामध्ये नसेल तर कुबेर यंत्र घेऊ शकतो, श्रीयंत्र घेऊ शकतो. ह्या लक्ष्मीला अतिशय प्रिय अशा ह्या वस्तू आहेत. बघा आपल्या देवघरामध्ये लक्ष्मी नारायणाचा फोटो देखील असायलाच पाहिजे. स्वामी केंद्रानुसार जर तुमचं देवघर असेल, देवांची मांडणी असेल, तुम्ही स्वामी सेवेकरी असताल तर आपल्या देवघरामध्ये लक्ष्मी नारायणाचा फोटो हा असायलाच पाहिजे बघा. या गोष्टी तर आपण नक्कीच घेऊ शकतो. मग कितीही सर्वसामान्य व्यक्ती असू द्या, आपण या गोष्टी खरेदी करू शकतो बघा. मग आता यानं काय होतं बघा, या छोट्या छोट्या गोष्टीमुळे आपल्या जीवनामध्ये कुठेतरी आनंद वाटतो की बाबा खरंच आपल्याकडे या गोष्टी आहेत. सोन्याव्यतिरिक्त देखील आपण या गोष्टी खरेदी करू शकतो. बरं, तुम्हाला सोनं नाही घ्यायचं, समजा या गोष्टी तुमच्याकडे सगळ्या आहेत, मग चांदीची एक अर्धी गोष्ट खरेदी करा तरी देखील चालते. मग आता आपल्याला बघा आपल्या घरामध्ये कवड्या कवड्या ह्या अतिशय देवीला प्रिय आहेत. तुम्ही देवीच्या गळ्यामध्ये देखील बघा माळ बघितली असेल, कवड्यांची माळ. मग आपल्या घरामध्ये तुम्ही कवड्या देखील आणू शकतात. पाच आणा, सात आणा, अकरा आणा अशा कवड्या देखील आणू शकतात. कवड्या आणल्यानंतर छान आपल्या देवघरामध्ये त्याची पूजा करायची आहे आपल्याला. तसेच आपण श्रीयंत्र आणू शकतो, कारण की माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना अतिशय प्रिय असं हे श्रीयंत्र आहे. श्रीयंत्र घरात आणलं तर आपल्याकडे पैसा यायला सुरुवात होते. पण असा हा आपला सगळ्यांचा गोड गैरसमज आहे की म्हणजे काही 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 व्यक्ती काय म्हणतात, मी श्रीयंत्र आणलं मग कुठून पैसा आला, पण असं नाही. त्यासाठी देखील आपल्याला श्रीयंत्राच्या देखील सेवा कराव्या लागतात. मग तेव्हाच कुठेतरी आपल्या घरात पैसा आलेला टिकतो, स्थिर राहतो. ह्या जी आर्थिक समस्या आहेत त्या नक्कीच दूर होतात. पण मग श्रीयंत्र आणलं आणि ठेवलं आणि त्याच्याकडे नंतर वर्षभर बघितलंच नाही, असं जर करताल तर पैसा कुठून येईल, येणारच नाही ना. त्यासाठी आपल्याला देखील तितकंच तत्पर राहावं लागतं. मग आता बघा त्यानंतर जर समजा तुमच्या घरामध्ये कुबेर यंत्र नसेल तर तुम्ही कुबेर यंत्र देखील घेऊ शकतात. कुबेर यंत्र तुम्ही देवघरात ठेवा किंवा मग तुमच्या तिजोरीत जरी ठेवलं तरी देखील चालेल. अशा प्रकारे आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या वस्तू घेऊ शकतो. आता श्रीयंत्र जर घेतलं तर त्यासोबत कमलगट्ट्याची माळ जर तुमच्याकडे असेल तर घेऊ नका, नसेल तर कमलगट्ट्याची माळ ही असायलाच पाहिजे, कारण की श्रीयंत्राच्या भोवती कमलगट्ट्याची माळ ठेवायचीच असते. आता कुबेर यंत्राची आपण स्थापना आपल्या घरामध्ये म्हणजे उद्या गुरुपुष्यामृत योग आहे, मग कुबेर यंत्र आपण आपल्या घरामध्ये नक्कीच खरेदी करून घेऊ शकतो. बघा, मग देवघरातील जी कुठली गोष्ट आहे ती आपण नक्कीच उद्याच्या दिवशी घ्यायची आहे. आपल्याकडे जी नसेल ती गोष्ट उद्या तुम्ही घेण्याचा नक्कीच प्रयत्न करा, कारण की आपल्या घरामधली जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहेत नक्कीच दूर होतील. आपण हाती घेतलेलं काम नक्कीच सत्कर्मी लागल, कधीही आपल्या हाती यश येईल. असा हा म्हणजे या वस्तू इतक्या प्रभावशाली आहेत. आणि आपण वस्तू घरात आणली म्हणजे असं नाही की आपण ठेवू देणार असं करणारच नाहीत. आपण आपल्या सेवाही चालू असतात आणि आपली दररोज न चुकता देवपूजा तर असतीच, मग आपण त्यासोबत याची तर पूजा नक्कीच करणार आहोत. बघा, तसेच तुमच्या पाकिटामध्ये किंवा तिजोरीमध्ये तुम्ही पाच एक समजा पाच रुपयांची कवडी अशा पद्धतीने घरात ठेवली आणि दर पौर्णिमेला किंवा दर अमावस्येला तिची पूजा केली तर आर्थिक समस्या तुमच्या जीवनातील नक्कीच कमी होतील. बघा, निश्चितच तुम्हाला या गोष्टीचा सकारात्मक अनुभव येईल. आता गुरुपुष्यामृत योगावर काय खरेदी करायचं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेतलेलं आहे. बघा, तर बघा, ज्या काही अमावस्येच्या सेवा आहेत त्या तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत. त्या सेवा उपाय आपण नक्कीच जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.